आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथील कैलासवासी चिंतामणी कलप्पा मुत्या सनोळी यांचे तिसरे पुण्यस्मरण आज झाले. यांचे दुःखद निधन 8 एप्रिल 2022 रोजी वयाच्या 86व्या वर्षी झाले. त्यांच्या जाण्याने समाजाला एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची जाणीव भासत आहे. ते केवळ एक धार्मिक व्यक्ती नव्हते, तर त्यांनी आपल्या आयुष्यभर समाजहितासाठी कार्य केले. त्यांच्या कार्याची आठवण आजही सर्वांच्या मनात ताजी आहे. त्यांनी समाजकार्य म्हणून समाजाची सेवा केली. कोणती अपेक्षा नव्हती. ते आयुष्यभर इतरांच्या सेवेसाठी झटत राहिले. त्यांचे म्हणून त्यांची उणीव आजही सोन्याळ उडगी व परिसरात तसेच तालुक्यात भासते. त्यांनी घालून दिलेल्या मुलांचा आदर्श घेऊन पुढच्या पिढ्यांनी चालावं हीच खरी त्यांना श्रद्धांजली. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.